गुन्हेगारीचं विश्व हे एकतर्फी रस्त्यासारखं असतंय. एकदा की त्यामध्ये पाऊल टाकलं की पुन्हा परतण्याचे रस्ते कायमचे बंद होतात.
<laughs> भीती पण काही वेगळीच चीज आहे ना. जर ती जिवंत असल्यावर समजली नाही तर मरण जवळ आल्यावर मात्र नक्कीच कळते, हो ना?
हे बघा, मी तुम्हाला हवे असलेल तेवढे पैसे द्यायला तयार आहे, पण मला मारू नका प्लीज, सोडून द्या मला.
हे बघ, तुझ्या पैशापेक्षा मला मर्यादाचे आदेश जास्त महत्वाचे वाटतायत आणि तेच ठरवतील तुझं नसीब.
प्लीज मला फोन द्या, मी माझ्या असिस्टंटला फोन करतोय आणि तुम्हाला हवे पैसे तेवढे पैसे तुम्ही कलेक्ट करू शकताय.
ठीक आहे रोनी, लाव कॉल.
तुम्हाला आत्ता दिसत असलेला गुरू एकेकाळी शांत होता, पण एका पार्टीमध्ये त्याची लाईफ कशी बदलली, चला बघूयात.
तारा मी तारा, शरारा मी शरारा. तुर तुर चाल माझे नखरा शरारा, इंस्टावर फेमस नाव माझा तारा.
नशिला बदन तू आयटम शरारा, लाईन मारीन मी तोडून पहारा.
पाहून मेरा चेहरा नको मारू चक्रा, माझ्या इश्काचा चढला पारा, पुरा तुझे वाजतील बारा, पुरा तुझे वाजतील बारा.
हो हात नको लावू तुला लागेल करंट, मागे नको लागू तुला निघेल वरंट.
सुटला बघ हा इश्काचा वारा, तूच माझी जानू दिल का सहारा.
पाहून मेरा चेहरा नको मारू चकरा, माझ्या इश्काचा चढला पारा, पोरा तुझे वाजतील बारा, पोरा तुझे वाजतील बारा.
गुरु अब हो जा शुरू. कातिल अदा खूबसूरत जवानी, तू वर फिदा झाले काळजाच पाणी.
सेहरा बांध के तो पोरा, प्यार झाला मुझको गहरा.
पाहून तुझा चेहरा मी ग मारीन चकरा, या गुरुचा चढला पारा, पोरी तुझे वाजतील बारा. हा पोरी तुझे वाजतील बारा.
आणि अशा प्रकारे मजा म्हणून रफिक सोबत आलेला गुरू मल्ल्यादादाचा उजवा हात झाला आणि गुन्हेगारीच्या विश्वात गुरू नावाची एक आग जन्माला आली.
हे बघा, हे काम आधीपेक्षा जरा वेगळं आहे. मुलगा लहान असला तरी त्याचा बाप मोठा माणूस आहे. काही गडबड झाली नुकसान महागात पडेल.
हो गुरू, नेहमीसारखं मॅनेज होईल. आपल्याकडे एक परफेक्ट प्लॅन आहे.
आधी प्लॅन सांग, काही चूक चालणार नाही.
मुलगा रोज शाळेत गाडीने ड्रायव्हरसोबत जात असतो. पण त्याच्या बापाला शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे बाप स्वतःच त्याला शाळेत घेऊन जातो.
वेळ?
साधारण सकाळी 10.
Very good. पुढे?
तो जाण्याचा शॉर्टकट रस्ता आहे. सहसा तिकडे कोणी नसतं.
परफेक्ट. म्हणजे आपल्याला सगळा प्लॅन इथे आखावा लागेल.
हो गुरू, ही जागा आपल्यासाठी एकदम परफेक्ट आहे.
आणि जर बाप मध्ये आला तर?
बापाला सुद्धा तिकडेच आडवा करायचा.
नाही, मुलगा लहान आहे, क्लीन काम करायचं. आपल्याला मुलगा हवाय, खून नकोय. आपण काही गोंधळ न करता व्यवस्थित काम करायचं. काम सगळं परफेक्ट झालं पाहिजे.
हो गुरु, हो गुरू.
समजलं? ओके.
ए वेडा काय रे, समजत नाही तुला? माझे हे बघ, तोडला बघ कार्ड, मला भरून दे आताच्या आता.
बस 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 बस.
तुझी साईड कुठली आहे?
तिकडनं गाडी येते, इकडनं गाडी येते, डायरेक्ट मध्ये घुसतो.
तुझी साईड कुठली आहे तुझी?
हा, साईड कुठले आहे?
काय चालवलंय? ते ठीक आहे, त्याचं सगळं संपर्क होऊ दे गोष्ट. तुम्ही गाड्या साईडला गाड्या काढा, मला माझ्या मुलाला शाळेत सोडायला टाक. हे बघा दादा, तुमचं काय ऐकलं, तुम्ही साईडला करा. तुम्ही नाही नाही ना, तुम्ही साईडला गाडी करा, मला परत मुलांना
बोल.
काम झालं बॉस.
छान. आता त्या मुलाच्या बापाला फोन लाव. 10 लाख माग.
10 लाख? <laughs> छोट्या जीवाची मोठी किंमत.
आणि हो, लक्षात घे, कोणतीही हुशारी करता कामा नये.
फोन लावायच्या बापाला.
कोण बोलताय?
मी तोच ज्याने तुमच्या मुलाला उचललंय.
काय केलंय माझ्या मुलाचं आणि कुठे ठेवलं त्याला?
तुझ्या मुलाला आमच्या सुरक्षित साईड ठेवलंय, पण तो इथे किती वेळपर्यंत राहील हे आता तुझ्यावर आहे.
काका, काय पाहिजे तुम्हाला?
सोपं आहे, 10 लाख उद्याच्या रात्री 12 वाजेपर्यंत, नाहीतर तुझ्या घरचं सुख कायमच बंद होऊन जाईल.
मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देईन, माझ्या मुलाला काही करू नका.
ठीक आहे, आम्ही सांगितलेल्या पत्त्यावर पैसे घेऊन ये.
दादा माफी द्या मला, चूक झाली.
शेखर, मी तुला व्यवसाय सांभाळायला दिला होता रे, खेळायला नाही.
दादा मला माफ करा दादा. मला वाटलं मी जिंकीन, पण दादा नशिबाने साथ नाही दिली.
अरे विषय पैशाचा नाहीये, पण विश्वासाचा काय? हा
दादा मी तुमच्याकडे इतकी वर्ष इमानदारीने काम केलं. दादा मला एक संधी द्या. दादा मी तुमचे पैसे परत देईन. दादा
संधी. <laughs>
दादा
फोन पण नाही उचला.
तिला नाही ना माहिती का फॉलो करतो?
बॉस मी
बोल.
बॉस मी राणा बोलतो.
हा बोल.
बॉस ती भेटली आहे.
कोणती?
ती तिच्याकडे आपलं सिक्रेट आहे.
काय? कुठे? लोकेशन काय?
दादरा नगर हवेली.
ठीक आहे, तू लोकेशन सेंड कर, मी पुढे बघतो काय करायचं ते.
एक संधी द्या दादा,
Okay boss.
एक संधी द्या मला, जाऊन द्या दादा, जाऊन द्या दादा.
एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत दुसरा प्रॉब्लेम, एक प्रॉब्लेम होत नाही सॉल्व्ह तिथपर्यंत दुसरा प्रॉब्लेम.
दादा सोडा.
मल्ल्यादा, याचं काय करायचं?
घंट्या पेटल्यात ना, दे टाकून त्याच्यात.
अगं चल ना गं, किती व्हिडिओ बनवते, बस झाला आता. ऐक ना, ऐक ना, मस्त ट्रेंडिंग रील्स आहे, फक्त 20 सेकंदाची. ते झाले ना की आपण जाऊ पटकन.
तुम्ही मला इथे का आणलंय?
माझ्या एरियात कन्स्ट्रक्शन करतोस आणि मला हप्ता दिला नाही?
तुम्हाला एक रुपया देणार नाही. तुम्हाला काय करायचे असेल ते करा.
पटकन 5 मिनिटात कर. चल, आता खूप उशीर झालाय. नको, खूप उशीर झालाय आता, चल.
बोस बोस, एक प्रॉब्लेम झालाय. बोस, खालती मुली व्हिडिओ काढत होत्या, त्या व्हिडिओ मध्ये आपण आले ना तर खेळ खाल्लास.
ए, पकडा रे तिला आणि संपून टाका.
काय झालं बॉस? अचानक आबा बदलला तुमचा?
तुम्ही केलेली 2 वर्षापूर्वीची चूक पुन्हा समोर आली आहे.
काय झालं?
ज्या मुलीला तुम्हाला संपवता आलं नाही ती तुमच्या लापरवाहीमुळे अजून जिवंत आहे. तिचा पत्ता लागलाय आणि ती मला हवी आहे.
बॉस, एक संधी द्या. 24 तासाच्या आत तिला पकडून फटफटच घेऊन येतो इथे.
दिली होती तुम्हाला संधी, दिली होती, पण तुम्ही माती खाल्लीत. आता नाही, आता ही जबाबदारी योग्य त्याच व्यक्तीला द्यावी लागेल.
दादांचा कॉल.
गुरु कोण?
दादा बोला ना दादा, अचानक आठवण कशी काय आली?
गुरू, तुला माझं एक पर्सनल काम करायचंय.
दादा, फक्त हुकूम करा.
एक मुलगी पकडायची आहे.
मुलगी? दादा, कोण आहे ती मुलगी आणि तुम्ही इतके घाबरलात का?
जास्त प्रश्न विचारू नकोस. एक तुला मुलगी पकडायची आहे, ती पण जिवंत. बाकीची डिटेल मी तुला सगळी फोनवर पाठवेन.
दादा, काम होऊन जाईल.
एक लक्षात ठेव, ती मुलगी मला जिवंत हवी आहे. मागील 2 वर्षापासून त्या मुलीच्या शोधात आहे मी. काही केल्या ती मुलगी लवकरात लवकर माझ्याकडे घेऊन ये. बाकीची सगळी कामं बाजूला ठेव, पण आधी ती मुलगी जिवंत माझ्याकडे घेऊन ये.
दादा, आता सर्व काम गुरुवर सोडा. लवकरच तुम्हाला खबर येईल.